दोन दिवसापूर्वी एक नवीन क्लायंट भेटायला आले होते. बाय प्रोफेशन ते डॉक्टर होते आणि त्यांना त्यांच्या मुलाच्या एज्युकेशनसाठी फिनान्शियल प्लॅनिंग करायचं होतं, म्हणून त्यांनी ऑनलाईनच सर्च केलं आणि ते त्याच्यातूनच मला भेटायला आले होते. तर त्यांनी सांगितलं की त्यांच्या मुलाचं वय आत्ता फक्त दहा महिने आहे, पण त्यांना आत्तापासूनच त्याच्या हायर एज्युकेशनसाठी फिनान्शियल प्लॅनिंग करायचं आहे. तर आम्ही एक नंबर कॅल्क्युलेट केले की आज जर एज्युकेशनला खर्च विचारात घेतला तर ते म्हटले की मेडिकल प्रोफेशनसाठी अंदाजे चाळीस ते पन्नास लाख हा कमीत कमी आज खर्च होऊ शकतो. मग आम्ही कॅल्क्युलेट केलं की हा अजून सतरा अठरा वर्षानंतर म्हणजे तो मुलगा बारावी झाल्यानंतर हा खर्च काही चाळीस पन्नास लाख राहणार नाही. एक आठ टक्क्याचं इन्फ्लेशन जर आम्ही कन्सिडर केलं तर तो खर्च अंदाजे दीड ते दोन कोटीच्या घरात जाईल. आणि याच्यासाठी मग आम्ही कॅल्क्युलेट केलं की किती अमाऊंटची एस आय पी आजपासून सुरू करायला पाहिजे. तर जर आपल्याला दीड ते दोन कोटीचा कॉर्पस करायचा असेल तर अंदाजे पंधरा ते वीस हजार रुपयांची एस आय पी ही आजपासून सुरू केली तर पुढच्या सतरा अठरा वर्षामध्ये त्याच्या हायर एज्युकेशनचा कॉर्पस तयार होईल. तर अशा मग हळूहळू काय झालं की त्यांचं सगळंच फिनान्शियल प्लॅनिंग आम्ही करायला सुरू केलं. त्यांचं वय सध्या पस्तीस आहे, जर त्यांना एक वीस वर्षानंतर रिटायर व्हायचं असेल तर किती कॉर्पस पाहिजे, त्याचबरोबर त्यांना एक पाच वर्षानंतर घर अपग्रेड करायचं आहे, त्यांना त्यांचं हॉस्पिटलही भविष्यात मोठं करायचं आहे, वेकेशनचं प्लॅनिंग, अशा वेगवेगळ्या गोष्टींचं आम्ही पूर्ण फिनान्शियल प्लॅनिंग केलं. आणि त्यामुळं त्यांना एक क्लॅरिटी मिळाली की ओव्हरऑल या सगळे गोल्स अचीव्ह करण्यासाठी त्यांना किती अमाऊंट सेव्ह करायला पाहिजे, ते कुठल्या टाईप ऑफ इन्व्हेस्टमेंटमध्ये करायला पाहिजे. आणि हे सगळं केल्यामुळं आम्हाला एक आनंद काय होतोय की आम्ही जे म्हणतोय की गोल बेस्ड प्लॅनिंग खूप लॉंग टर्मचं करावं, खूप आधीपासून आपण प्लॅनिंग करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला हे सगळे गोल अचीव्ह करणं सोपं जातं. आता त्या गोष्टी हळूहळू लोकांना लक्षात यायला लागलेल्या आहेत. हे आत्ताच्याच एक्झाम्पलवरनं कळतंय. मुलगा अजून दहा महिन्याचाच आहे, अजून हायर एज्युकेशनला खूप अवधी शिल्लक आहे, पण आजपासूनच ते डॉक्टर त्यांच्या हायर एज्युकेशनसाठी प्लॅनिंग करायला सुरू केलं. तर अशा पद्धतीनं प्रत्येकानं काय करायला पाहिजे, तर जसं मी कायम म्हणतो की आपले जे काही आयुष्यातले गोल्स आहेत याचे आपण लिस्ट डाऊन करायला पाहिजे, त्याला किती खर्च येणं अपेक्षित आहे हे कॅल्क्युलेट करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी जेवढ्या आधीपासून आपण त्याच्यावरती काम करायला सुरू करू तेवढं ते अचीव्ह करणं सोपं जाईल. सिंपल आहे. समजा मला इथून पुण्याला जायचंय कोल्हापुरातून, तर अगदी ऐनवेळी न निघता मी जर जेवढ्या आधी निघेन तेवढा माझा जो काही हा जर्नी असेल हा खूप सोपा, सुटसुटीत, सेफ आणि इझिली मी पुण्यात वेळेत पोहोचेन. त्याच पद्धतीनं फिनान्समध्येही असंच आहे.
जेवढ्या लवकर आपण आपलं फिनान्शियल प्लॅनिंग करू आणि त्याच्याबद्दल आपण स्टेप्स उचलायला सुरू करू, तेवढं ते गोल्स अचीव्ह करणं खूप सहज पॉसिबल आहे. प्रत्येकानं आपलं फिनान्शियल प्लॅनिंग असं नक्की करावं असं आम्हाला वाटतंय. अजून एक आनंदाची बातमी म्हणजे आम्हाला वाटतं की या व्हिजन मनी मंत्राच्या जर्नीमध्ये जवळपास दोन एक हजार फॅमिलीचं आपण आतापर्यंत फिनान्शियल प्लॅनिंग केलेलं आहे आणि ते त्यांचे गोल्स अगदी इझिली अचीव्ह करत आहेत. अशा कितीतरी सक्सेस स्टोरीज आम्हाला रोज बघायला मिळतात आणि त्यातून एक आनंद मिळतो की हा, आपण यांचं हे जे काही गोल्स अचीव्ह करायला जो काही आपण त्यांना पाथ दाखवला तो त्यांनी फॉलो केला आणि त्यांना रिझल्ट्स मिळाले. सो अशा पद्धतीनं प्रत्येकानं आपलं फिनान्शियल प्लॅनिंग मात्र नक्की व्यवस्थितरित्या करायलाच हवं.
Mutual fund investment are subject to market risk. Read all scheme related documents carefully.